शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषिमित्र महेश या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतंच राजमा पीक सध्या फुलावस्थेत आहे किंवा कळी अवस्थेत आहे किंवा 50% फुलावस्थेत आणि 50% वादी अवस्थेत आहे. तर या अवस्थेत आपल्याला फुलगळ किंवा पान गुंडाळणारी आळी, पान खाणारी आळी किंवा शेंग पोखरणारी आळी चा जर प्रादुर्भाव दिसत असेल तर या अवस्थेत आपण कोणती फवारणी, महत्त्वाची फवारणी कोणती करू शकतो तेच मित्रांनो आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, या अवस्थेत मी तुम्हाला एक आळीनाशक आणि एक बेस्ट 2-3 टॉनिक सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही एक कोणतंही टॉनिक निवडू शकता. आणि ढगाळ वातावरण असेल किंवा धुई जर जास्त प्रादुर्भाव असेल तर एक बुरशीनाशक मी सजेस्ट करतो, तर तुम्ही ते घेऊ शकता. त्यामध्ये मित्रांनो आळीनाशकामध्ये फुलावस्थेत जर राजमा असेल तर या अवस्थेत तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोइट 5% SG या कंटेंटचं इमामॅक्टिन कोणत्याही नामांकित कंपनीचं आळीनाशक तुम्ही घेऊ शकता. प्रति 20 लिटरसाठी तुम्ही 12 ते 15 ग्रॅम इमामॅक्टिन घ्यायचे. त्याचबरोबर मित्रांनो फुलावस्थेत असेल तर या अवस्थेत आपल्याला एक मी बेस्ट टॉनिक सांगतो, ज्यामध्ये ॲमिनो बेस्ड Tata bahaar हे टॉनिक तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, यामध्ये भरपूर प्रकारचे ॲमिनो ॲसिड आहेत आणि याचा प्रमाणाचा विचार केला मित्रांनो तर 20 लिटरसाठी तुम्ही 40 ml घेऊ शकता, जेणे की मित्रांनो आपल्याला फुलगळ कमी होईल आपली आणि फुलांचं रूपांतर शेंगात जास्तीत जास्त होईल. त्यामुळे आपल्याला Tata bahaar घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्हाला जास्त फुटवा आणि कळींची संख्या जास्त काढायची असेल तर या अवस्थेत तुम्ही ताबोलीसुद्धा घेऊ शकता, जेणे की अनावश्यक जी वाढ असते आपल्या झाडाची ती ते टॉनिक नाही मित्रांनो, जे अनावश्यक वाढ असते ते ती स्टॉप करतं आणि झाडांचा खालून फुटवा जास्त करतं. त्यामुळे आपली कळी खूप भरपूर कळी निघते, ज्याने की आपलं त्यामुळे आपलं उत्पन्न असं भरघोस आपल्याला निघतं. तुम्ही ताबोली 5 ml प्रति 20 लिटरसाठी घेऊ शकता मित्रांनो आणि स्प्रे करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही Tata bahaar किंवा ताबोली दोन्हीपैकी एकच घ्या, एक इमामॅक्टिन घ्या आणि एक धुईचा जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही एक बुरशीनाशक घेऊ शकता साधं कोणतं पण, ज्यामध्ये तुम्ही साफ घेऊ शकता, रोको घेऊ शकता किंवा M45 घेऊ शकता. यापैकी कोणतंही एक तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि आपल्या पिकावर फवारणी करायची. बुरशीनाशकचा जर विचार केला मित्रांनो तर तुम्ही 20 लिटरसाठी प्रति 40 ग्रॅम कोणतंही एक बुरशीनाशक घेऊ शकता. तिन्हीपैकी कोणताही एक मित्रांनो बुरशीनाशक घ्यायचे की आणि एक आळीनाशक आणि 2 टॉनिकपैकी ताबोली किंवा Tata bahaar दोन्हीपैकी एक कोणतंही टॉनिक घ्यायचे आणि आपल्याला फवारणी करायची अशा प्रकारे. मित्रांनो निश्चितच तुम्हाला चांगला रिझल्ट जाणवेल ही फवारणी केल्यानंतर, भरघोस असं आपलं उत्पन्न होईल. धन्यवाद.